हॅलो फ्रेंड्स, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार उकडलेल्या अंड्याची भुर्जी कशी बनवायची. एकदम साधी सोपी पद्धत आहे, सगळ्यांना घरच्या घरी येऊन जाईल आणि घरच्या घरच्या साहित्यातच येते. प्लीज तुम्ही सगळा पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सगळ्यात पहिले आपण आता तेल गरम करून त्यामध्ये कांदा परतवून घेतला आहे. कांदा टाकून छानपैकी परतवून घ्यायचा आहे, एकदम बारीक चिरायचा. कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतला आहे. टोमॅटो पण छानपैकी एकदम छान मऊ होईस्तर परतून घ्यायचा आहे. एकदम छान मऊ होईस्तर टोमॅटो परतून झाल्यानंतर अशा त्यामध्ये एकदम 5-10 मिनटं एकदम छान परतवून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपला टोमॅटो पण छान परतला गेलेला आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार हळद, चवीनुसार मीठ, मिरची, मसाला, आपण घरगुतीच मसाले यूज करतो. घरगुती मसालेच आपले छान टेस्टी असतात. तुम्ही बाहेरची यूज करायची असेल तर करू शकता, पण मी घरचेच यूज करते. छान सगळं परतल्यानंतर त्यामध्ये आपण उकडलेल्या अंड्यांचे असे तुकडे, बारीक बारीक तुकडे करून घेतले आहे, कट करून घेतले, ते आपण टाकले आहे. ते पण छानपैकी एकदम मस्त परतवून घ्यायचे. भाजी काहीच नसल्यास आपण ही भाजी एकदम छान सोपी साध्या पद्धतीत बनवलेली भाजी आहे. प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छान एकदम मिक्स झाल्यानंतर त्यावर आपण वरतून कोथिंबीर टाकूया गार्निशिंगसाठी, छान लागते कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर पण मस्त त्याला हलवून घ्यायचं आहे एकदम छानपैकी. छानपैकी सर्व करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने सगळ्यांनी अंडा भुर्जी बनवून बघा. उकडलेल्या अंड्याची कोण कोण बनवत असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.